एक कप कॉफी ज्यामुळे अनेकांची मनं जुळतात, लग्न ठरतात, त्याच एक कॉफीमुळे 12 वर्षाचा संसार मोडलाय आणि विशेष म्हणजे याला कारणीभूत ChatGPT ठरलाय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. घटना आहे ग्रीसमधली. ग्रीसमधील एका महिलेने नवऱ्याला कॉफी प्यायला दिली. त्यानंतर तळाला जे उरलं त्याचं ChatGPTद्वारे विश्लेषण करून घेतलं. त्यावर ChatGPTने असं काही उत्तर दिलं की तिने थेट नवऱ्याला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. ग्रीसमधील एका अनोख्या प्रकरणाने सर्वांचं लक्ष वेधलं आहे. महत्त्वाचे म्हणजे 12 वर्षांपूर्वी दोघांचा विवाह झाला असून त्यांना 2 मुलंही आहेत आणि आता त्याच्या पत्नीने थेट घटस्फोटासाठी अर्ज केला आहे. महिला पारंपरिक टॅसिओग्राफीसाठी ChatGPTचा वापर केला. यावेळी तिने पतीच्या कॉफी कपातील उरलेल्या नमुन्यांचे फोटो ChatGPTवर अपलोड केले. त्यानंतर Tasseography पद्धतीचा वापर करत याचं विश्लेषण करण्यास सांगितलं. आता Tasseography म्हणजे काय? Tasseography कॉफी किंवा चहाच्या कपातील उरलेल्या नमुन्यांद्वारे भविष्य सांगण्याची पद्धत आहे. ही एक प्राचीन कला आहे. यात चहा किंवा कॉफी पिल्यानंतर तळाला जे उरतं त्यावरून भविष्य सांगितलं जातं. चीनमध्ये या पद्धतीची सुरुवात झाली. पुढे ही प्रथा युरोप, आशिया आणि मध्य पूर्व आणि ग्रीसपर्यंत पोहोचली. हीच पद्धत या महिलेने वापरले. यावर ChatGPTने दिलेल्या उत्तराने तिला धक्काच बसला. ChatGPTने सांगितलं की तिचा नवरा दुसऱ्या एका महिलेबद्दल स्वप्नरंजन करतोय. तिचे नाव ई या अक्षराने सुरू होते आणि ही ई त्यांचे घर उद्ध्वस्त करण्याच्या मागे आहे. त्यानंतर महिलेने कोणताही वाद न घालता नवऱ्याकडे थेट घटस्फोटाची मागणी केली. या संदर्भात बोलताना महिलेच्या पतीने सांगितलं की सुरुवातीला ती गंमत करत असल्याचं त्याला वाटतं, पण तसं नव्हतं, ती गंभीर होती. पुढे तो म्हणाला, आपण या प्रकरणी न्यायालयात दाद मागितली आहे. ग्रीसमधील कायद्यानुसार AIने केलेली भविष्यवाणी ग्राह्य धरली जात नाही. मात्र ही महिला घटस्फोटाच्या निर्णयावर ठाम आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.